Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. राहता तालुक्यातील लोणीजवळच्या गोगलगाव परिसरामध्ये पती पत्नीचा संशयास्पद मृत्यू झालाय. मुळगाव गोगलगाव, हल्ली राहणार सादतपूर येथील शेतकरी असलेल्या पती पत्नीचा गुरुवारी एकाच दिवशी संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पत्नीचा मृतदेह स्वतःच्या मालकीच्या शेततळ्यात तर पतीचा मृतदेह स्वतःच्या घरात संशयास्पद पद्धतीनं आढळून आलाय. हा घातपात आहे की आत्महत्या याचा शोध पोलीस घेत आहेत. रेवजी मुरलीधर गायकर वयवर्ष साठ आणि त्यांची पत्नी नंदा गायकर वयवर्ष पंचावन्न अशी मृतांची नावं आहेत. सादतपूर हद्दीमध्ये गायकर वस्तीवर राहणारे रेवजी गायकर हे शिक्षण संस्थेत नोकरीत होते. पत्नी, एक मुलगा, तीन मुली असं त्यांचं कुटुंब. चारही मुलांचे विवाह झालेत. मुली त्यांच्या सासरी नांदतायत तर मुलगा नोकरीसाठी संभाजीनगरला असतो. घरी पती पत्नी दोघेच राहतात. रेवजी यांनी तीन वर्ष आधीच स्वेच्छानिवृत्ती स्वीकारत नोकरी सोडली आणि ते शेती करत होते. त्यांना पेन्शनही सुरू होती. त्यांची एक मुलगी निमगाव जाळी या ठिकाणी सासरी राहते. तिनं गुरुवारी सकाळपासून अनेकदा आईवडिलांना मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रतिसाद मिळत नसल्यामुळं तिनं जवळच राहणारे चुलत भाऊ यांच्याशी संपर्क साधला. चुलत भाऊ रेवजी यांच्या घरी गेला असता दरवाजा अर्धवट उघडा दिसला. आवाज देऊन काहीच प्रत्युत्तर न आल्यानं दरवाजा पूर्ण उघडून पाहिला असता रेवजी हे जमिनीवर पडलेल्या अवस्थेत त्यांना दिसले आणि त्यांच्या तोंडातून फेस आला होता. त्यानंतर या चुलत भावानं आजूबाजूच्या लोकांना बोलावलं. परिस्थिती लक्षात येताच त्यांनी आश्वी येथील पोलिसांना घटनेची खबर दिली. दरम्यान रेवजी यांची पत्नी नंदा यांचा शोधही घेण्यास सुरुवात केली असता घराजवळच त्यांच्या शेततळ्यामध्ये नंदा यांचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी दोनही मृतदेहांचा घटनास्थळी पंचनामा करून हे मृतदेह प्रवरा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवले. रात्री उशिरा दोनही मृतदेहांवर गोगलगाव येथील स्मशानभूमीत अतिशय शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार केले गेलेत. या घटनेमुळे गोगलगावमध्ये शोककळा पसरली आहे. रेवजी आणि नंदा यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे पोलीस तपासामध्ये निष्पन्न होणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून आश्वी पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. Ganesh Randhavane, C news Marathi, Loni.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.